नमस्कार मित्रांनो, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या निर्घृणपणाने हत्या करण्यात आली त्याचे व्हिडिओ आणि फोटो प्रसिद्ध होतात. संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची एक लाट आलेली आहे आणि सर्वसामान्य लोकांना ज्यांना कायद्याची प्रक्रिया कशा प्रकारे काम करत नाही त्यांची अशी अपेक्षा निर्माण झालेली आहे की जर वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी बनवण्यात आलं आहे तर वाल्मिक कराड यांचे आश्रयदाते, यांचे जवळचे, यांचे मित्र धनंजय मुंडेंनाही अटक व्हायला पाहिजे. अशी मागणी होण्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, म्हणजे असे आरोप केले जात आहेत की याबाबतच्या म्हणजे खंडणीबाबतच्या बैठका धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी पार पडल्या आणि या आधारावर त्यांना देखील अटक व्हायला पाहिजे. काही जणांना वाटतंय जन्मठेप, फाशी अशा प्रकारची शिक्षा व्हायला पाहिजे म्हणजे जरब बसेल आणि अशा प्रकारच्या प्रतिक्रिया कालच्या व्हिडिओत भरपूर आलेल्या आहेत. आज टी व्ही नाईन अपेक्षेप्रमाणे या टी व्ही चॅनलला, आता मुंबई तकला पण बहुतेक देतीलच लवकर, पण टी व्ही नाईन या टी व्ही चॅनलला मुलाखत देताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की त्यांनी तपास यंत्रणांना म्हणजे सी आय डीकडे जेव्हा हा तपास सोपवला तेव्हा त्यांनी सी आय डीला पूर्ण स्वातंत्र्य दिलं. म्हणजे खरं तर प्रत्येक केसमध्ये पूर्ण स्वातंत्र्य द्यायला पाहिजे, पण आपण समजू शकतो आपल्याकडे राजकारण असल्यामुळे, पण या केसमध्ये तरी किमान पूर्ण स्वातंत्र्य सी आय डीला देण्यात आलं आणि सी आय डीनी जो तपास केला आहे तो उत्कृष्ट प्रकारचा तपास आहे. त्याच्यामध्ये डिलीट केलेले फोटो व्हिडिओ परत मिळवण्यात आले होते. वाल्मिक कराडकडे तीन आयफोन होते आणि सहसा आयफोन हे अतिशय सुरक्षित असे फोन समजले जातात, कारण त्याच्यामध्ये जो इन्क्रिप्टेड डेटा असतो तो मिळवणं अवघड असतं. पण पोलिसांनी आधुनिक सॉफ्टवेअरचा वापर करून ते फोटो व्हिडिओ मिळवले, कॉल रेकॉर्ड तपासले, सगळा डेटा रिट्राईव्ह केला. देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं होतं की हे जे फोटो आणि व्हिडिओ सर्क्युलेट करतायत हे बाकी दुसऱ्या तिसऱ्या कोणी करून केलेलं नसून हे पोलिसांचं काम आहे. पोलिसांनी ते मोबाईल फोनमधनं मिळवले आणि त्याच्यामुळे ते जेव्हा तपासासाठी सादर केले तेव्हा ते सर्वत्र पसरू लागले. म्हणजे याच्यासाठी काय असं नव्हतं की हे फोटो आणि व्हिडिओ उपलब्ध होते. म्हणजे काल जो प्रश्न उपस्थित केला गेला की जर हे फोटो आणि उपलब्ध व्हिडिओ उपलब्ध होते, देवेंद्र फडणवीसांनी ते मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून पाहिलेच असतील, मग अटक करण्यास एवढा विलंब का झाला, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला एवढा विलंब का झाला, त्याचं उत्तर देताना त्यांनी सांगितलं की अगदी गृहमंत्री म्हणून मी देखील या तपासात अजिबात ढवळाढवळ केली नाही, कोणते पुरावे सी आय डी शोधतं याच्यात मी अजिबात मध्ये पडलो नाही आणि त्यामुळे मला देखील हे फोटो व्हिडिओ जेव्हा चार्जशीट दाखल करण्यात आली, आरोपपत्र दाखल करण्यात आलं, तेव्हाच मला हे फोटो आणि व्हिडिओ मला मिळाले. तोपर्यंत मलाही ते मिळाले नव्हते, कारण मी जर त्याच्यात लक्ष घातलं असतं तर त्या या सगळ्या घटनेचा तपास एका प्रकारे त्याला वेगळं वळण लागलं असतं, त्याच्याकडे राजकीय प्रभावाखाली हे सगळं घडतंय असं वाटलं असतं, म्हणून मी काही त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं की उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करायला का वेळ लागला, कारण त्याच्यात त्यांनी एका सर्वोच्च न्यायालयाच्या खटल्याचा संदर्भ देताना सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जर चार्जशीट दाखल होण्याच्या आधी वकिलांची नियुक्ती केली तर त्यामध्ये ती केस कच्ची राहू शकते आणि म्हणून चार्जशीट दाखल केल्यानंतर सरकारी वकिलांची उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली, नाहीतर ही केस कदाचित कच्ची पडली असू शकते. या सगळ्या गोष्टी सामान्य लोकांना कळणं अवघड आहे. अगदी मला देखील त्यातल्या तांत्रिक बाबी काही माहिती नव्हत्या, त्या देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्या म्हणून कळल्या. अशा गोष्टी काही आपल्या टी व्ही चॅनलवर किंवा वर्तमानपत्रातनं वाचून समजणं शक्य नाही आहे, कारण हे सगळे टी व्ही चॅनलकडनंच हे चालू होतं. पण मला या निमित्ताने एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलं की त्यांनी सी I डीला पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं होतं. अशाच प्रकारचं पूर्ण स्वातंत्र्य देवेंद्र फडणवीसांनी, मला असं वाटतं, कारण त्यांच्या स्वतःच्याच विधानसभेत दिलेल्या उत्तरात त्यांनी नमूद केलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षात दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस एकूण दोनशे शहात्तर हत्या नोंदवल्या गेलेल्या आहेत. सातशे सहासष्ट हत्येचे प्रयत्न झाल्याची माहिती त्यांनी हाऊसमध्ये दिली, म्हणजे ती खोटी नसणार. आणि जानेवारी दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दहा महिन्यांच्या कालावधीत छत्तीस हत्या झालेत. आणि त्याच्यातनं मग एक गोष्ट स्पष्ट होते, एक प्रश्न डोळ्यासमोर येतो, ते म्हणजे, आणि जसे म्हटलं की ही गोष्ट मला अंबाजोगाईला गेलं असताना आमच्या ड्रायव्हरनी सांगितली की ही संतोष देशमुख हत्या प्रकरण कसं काय बाहेर आलं त्यालाच आश्चर्य वाटतंय, कारण अशा हत्या बीडमध्ये होत होत्या आणि या हत्यांच्या मागे हेच लोक होते असं त्यांनी सांगितलं, माझ्याकडे काही पुरावे नाही आहेत. आणि त्यांनी सांगितलं या म्हणजे बीडमधले अनेक हे सगळे तेलाची वाहतूक करणाऱ्या गाड्या, डंपर वगैरे या सगळ्याचे छोटी मोठी कंत्राट सगळ्यावर त्याचा एवढा वर्चस्व होता की त्याला जो विरोध करेल त्याचा अशाच प्रकारे करेक्ट कार्यक्रम केला जायचा. आता अशी जर वदंता असेल वदंता असेल तर मग या दोनशे शहात्तर हत्या आहेत त्याच्यातल्या काही हत्यांचे तरी धागेदोरे याच मंडळींपर्यंत गेले असण्याची शक्यता आहे. कदाचित तेव्हा म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि अनिल देशमुख गृहमंत्री असताना किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि सॉरी गृहमंत्री असताना सी आय डीला तेवढं स्वातंत्र्य मिळालं नसावं जेवढं या केसमध्ये मिळालं. आणि त्यामुळे आता जर हा काय म्हणतात पेटारा उघडला गेलाच आहे तर आता या दोनशे शहात्तर हत्यांचाही तपास, सगळ्याच तपास योग्य वळणावर असेल की नाही कल्पना नाही. सगळ्याच हत्यांच्या गुन्ह्यांमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली आहे का माहिती नाहीये. पण जर अशा काही घटना असतील की ज्याच्यामध्ये हीच मंडळी सहभागी आहेत किंवा त्यांचा काहीतरी दुरान्वय संबंध येत असेल तर ज्याप्रमाणे म्हणजे जळगाव सेक्स स्कॅन्डल झालं होतं तेव्हा त्याची एक विशेष चौकशी केली होती, तशा प्रकारची या सगळ्या केसेस त्यातल्या काही बंद झाल्या असतील, काही उघड्या राहिल्या असतील, त्याचा पुन्हा एकदा तपास किंवा त्याच्यात जिथे जिथे या लोकांचा काहीतरी संबंध आहे असं जाणवतंय अशा हत्यांचा, अशा हत्येच्या प्रयत्नांचा तपास पुन्हा नव्याने एकदा करून तिथे जर या लोकांचं सहभाग अधिक स्पष्ट होऊ शकत असेल पण त्यांच्यापर्यंत त्या केसमध्ये पोलीस पोचू शकले नसतील तर तो तपास याच सी आय डीच्या टीमकडून, स्वातंत्र्य मिळालेल्या सी आय डीच्या टीमकडून करून घेऊन या केसचा जो एकूणच गाभा आहे तो अधिक मजबूत केला जावा. कदाचित या घटनेत काही पुरावे नसतील की बंगल्यामध्ये बैठका झाल्या का नाही झाल्या, कारण त्या टी व्ही नाईनच्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सी आय डीच्या टीमला कुठलाही पुरावा मिळाला नाही की धनंजय मुंडेंच्या घरी बैठका झाल्या किंवा त्यांचं आणि वाल्मिक कराडचं काही फोन संभाषण या हत्येच्या बाबत झालं होतं. पण या घटनांचा तपास केल्यावर आत्तापर्यंत न उकललेली रहस्य कदाचित बाहेर येऊ शकतील आणि त्याच्यातनं हे जे दोषी आहेत आणि ज्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्याचा निर्धार देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलेला आहे, त्यांनी फाशी हा शब्द उच्चारला नाही पण त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ तोच होता की जे सगळ्यात कडक शिक्षा अशा प्रकारच्या निर्घृण हत्येसाठी करता येणं शक्य असेल अशा प्रकारची शिक्षा आम्ही करून म्हणजे तोपर्यंत ते करूनच आम्ही स्वस्थ बसू. तर या जुन्या गोष्टींचाही तपास पुन्हा एकदा, ज्या गोष्टींचा तपास पूर्ण झाला नसेल किंवा याच्यामध्ये काही गोष्टी उघड्या राहिल्या असतील त्याचा देखील तपास, कोणी आत्महत्या केली असेल, कोणाला आत्महत्या करायला भाग पाडली असेल परळीमध्ये किंवा अन्य ठिकाणी, तर अशा लोकांचाही तपास याच पद्धतीने होणं अपेक्षित आहे.
हे जर झालं तर दोन गोष्टी होतील की जसं संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्यायाची प्रतीक्षा आहे तसं या दोनशे शहात्तर हत्या झाल्या आणि त्याच्यातल्या काही हत्या या राजकीय हेतूनी किंवा काही हत्या या खंडणीसाठी म्हणजे राजकीय लोकांकडनं खंडणीसाठी केल्या गेल्या असतील तर त्या हत्या झालेल्या लोकांच्या कुटुंबियांनाही न्याय मिळण्याची, महाराष्ट्र सरकारकडनं न्याय मिळण्याची अपेक्षा आहे आणि ते देखील याच्याशी केलं गेलं पाहिजे. ते केलं गेलं तर आणखीन एक गोष्ट याच्यातनं साध्य होईल, कारण ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण या खटल्यामध्ये समाजातला जातीयवाद पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे हे लोकांच्या प्रतिक्रियांवरनंही जाणवतं किंवा जे व्हिडिओ करतात त्यांचंही नाव बघून, आडनाव बघून की तुमची तर बाजू हीच असणार, तुम्ही तर फडणवीसांनाच वाचवणार, तुम्ही तर भाजपाच्याच बाजूने बोलणार, हे हे समाजातनं दूर होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे ज्या दोनशे शहात्तर लोकांच्या हत्या झाल्या त्यातल्या ज्या काही राजकीय किंवा आर्थिक गोष्टीतनं राजकीय लोकांशी संबंधित लोकांनी हत्या केल्या असतील त्यांचाही तपास झाला तर एक गोष्ट स्पष्ट होऊ शकेल की हे जे निर्ढावलेले लोक होते, वाल्मिक कराड आणि इतर त्याचे सगळे साथीदार, या सगळ्यांनी कोणीही असो, त्यांना विरोध करणारा कोणीही असो, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही जातीचा असो, त्यांना त्याच प्रकारे वागणूक दिलेली आहे. जर जरब बसायची असेल तर अशा गोष्टीतनं जरब बसेल, एका केसमध्ये कारवाई करून जरब बसणार नाही. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा आठवण करून देऊ इच्छितो नम्रपणे, कारण आजच विधान परिषदेत बोलताना आपल्याकडचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता. औरंगजेब आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत का, कदाचित अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत, तर त्या जितेंद्र आव्हाडांचीही एक केस आहे. आपले अनंत करमुसे हिंदुत्ववादी विचारांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या बाबतीतही पोलिसांना जर अशाच प्रकारचं स्वातंत्र्य दिलं, ते दिलं असेलच, पण जर नसेल दिलं तर त्यांनाही ते द्यावं, कारण महाराष्ट्रातले आणि भाजपाचे मतदार अनंत करमुसेंच्या केसकडेही खूप अपेक्षेने बघत आहेत. तिथे राजकारणापलीकडची मैत्री न्यायाच्या आड येऊ नये अशी महाराष्ट्राची किमान भाजपाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.